अदानींना मुंबईतील वांद्रे रेक्लेमेशनची हजारो कोटींची जमीन, अटी शर्तींमुळे मुंबईतील बिल्डर बाहेर राहिल्यानं वाद, तर भाजप मुंबईचं नावही अदानी नगर करतील, राऊतांची टीका. काँग्रेसचे 16 ते 17 आमदार भाजपच्या वाटेवर, लवकरच पक्षप्रवेश होणार. भाजप नेते परिणय फुकेंच्या वक्तव्यानं खळबळ. अशोक चव्हाणांनी काँग्रेस आमदारांची बैठक घेतल्याचाही दावा. पंकजा मुंडेंच्या वैजनाथ कारखान्यावर सतत संकट. कारखान्याला पीएफ प्रकरणी नोटीस, पीएफचे 61,47,000 थकवल्याची माहिती. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज 8वा दिवस. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन कायम, तर 20 तारखेच्या आत अंमलबजावणी करा, अन्यथा आंदोलन हाताबाहेर जाईल, जरांगेंचा सरकारला इशारा. लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबईत जोरदार मोर्चेबांधणी. आज आदित्य ठाकरेंचं लालबागमध्ये शक्ती प्रदर्शन आणि जाहीर सभा. कोल्हापुरातील शिंदेंच्या शिवसेनेच्या महाअधिवेशनाचा दुसरा दिवस. मुख्यमंत्र्यांचं नेते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन, तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणार, शिवसैनिकांची महामेळाव्यात शपथ. काँग्रेसच्या लोणावळ्यामधील मेळाव्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीवर मंथन. नेत्यांच्या आउटगोईंगच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बळकटीकरणावरही भर. इस्रोच्या इन्सॅट 3D सॅटेलाइटचं आज लॉन्चिंग. हवामानाची अचूक माहिती मिळवण्यास होणार मदत. श्रीहरिकोटा येथील धवन स्पेस सेंटरमधून होणार प्रक्षेपण.